सोलापूर शहर भाजपच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त त्यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास अभिवादन करण्यात आलं.
महापरिनिर्वाण दिनाचं औचित्य साधून सोलापूर शहर भाजपच्या वतीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास माजी खासदार अमर साबळे आणि आमदार विजयकुमार देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. यावेळी भाजपचे शहराध्यक्ष नरेंद्र काळे, मनीष देशमुख, हेमंत पिंगळे, प्राध्यापक नारायण बनसोडे, माजी नगरसेविका संगीता जाधव, माजी सभागृह नेते श्रीनिवास कर्ली, नागेश भोगडे, शिवानंद पाटील, रोहिणी तडवळकर, राम तडवळकर, वंदना गायकवाड, अजित गायकवाड, राजाभाऊ माने आदी उपस्थित होते. या प्रसंगी माजी खासदार अमर साबळे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे देशावर अनंत उपकार असून त्यांच्या विचारांना आज आम्ही अभिवादन केल्याचं सांगितलं.
आम्ही सर्वांनी
थोड्याच वेळाला कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलेलं आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चिरंतन स्मृती आहेत.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कलाकार समितीचे अध्यक्ष
या देशाला राज्यघटना देऊन या देशातील शोषित, वंचित, उपेक्षित वर्गाला सामाजिक, आर्थिक, राजकीय न्याय देण्याचा प्रयत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला आहे.
सौ शीतल बनसोडे मॅडम.
त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे या देशावर अनंत उपकार आहेत आणि त्या उपकाराच्या बदल्यात एक विनम्र अभिवादन करण्यासाठी.